सकाळ सकाळ खूप धक्कादायक अशी घटना घडली मित्रांनो. बरडच्या बस स्टॉपवरती दोन युवक बसलेले होते बरडमधले आणि पंढरपूर वरून गाडी येत होती बरडच्या स्टँडवरती मित्रांनो. लक्झरी गाडी होती आणि त्या गाडीने एक माणूस कसा उडवलाय बघा मित्रांनो. खरं तर वाईट वाटलं की खरं तर मी त्या ठिकाणी उशिरा पोचलो, मला काही कल्पना नव्हती. पण तिथे बघायला गेल्यावरती लक्झरीमधील माणसांना पण खूप लागलं मित्रांनो. प्रत्येकाच्या तोंडाला, नाकातून रक्त वगैरे येत होते. ड्रायव्हरचा पाय मोडला आणि बरड गावातील एक युवक वारला मित्रांनो. छातीपासनं वर मित्रांनो सगळं भुगाच झालं अक्षरशः त्यांचा. बघून खूप वाईट वाटलं. तर मला यातून एकच संदेश द्यायचा आहे, सोशल संदेश असा की विनाकारण तुम्ही कुठेही फिरू नका. तुमच्या जीवापेक्षा काही महत्त्वाचं नाही. जर तुम्हालाच काय झालं तर तुमच्या फॅमिलीवरती मित्रांनो वाईट दिवस येणार. आणि खरं तर बरड बस स्टॉप जे आहे ना, तिथं एखादा ब्रिज पाहिजे होता. भरपूर अशा घटना घडायला लागल्यात बस स्टॉपवरती रस्त्याचं काम झाल्यापासून की माणसांना वाटतंय की नॅशनल हायवे झाला आहे म्हणून चांगलं झालं आहे, पण त्या नॅशनल हायवेमुळे किती लोकांचे जीव जातात याची कुणाला काही काळजीच नाही मित्रांनो. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, बघा नक्की काय झालंय ते.